काही ठिकाणच्या सासा काय करतात, पोराचं लग्न झालं की त्या सुनाला जाचाट करायचं आणि ती बी कशावरून, की आम्ही एवढं ही कमवलं, आमच्या काळात असं होतं, आमच्या काळात जातेवर दळणं दळायचो आणि आमच्या काळात आम्ही ही करायचो आणि कष्टे घालून ती करायचो आणि ही काम करायचो आणि हे आम्ही असं कमवलेलं आहे, त्याला हात लावू नको, आम्ही ती तसं कमवलेलं आहे. अरे लाजा वाटू द्या ना जरा. ज्या वेळेला त्या पुरीच्या बापाकडं जाताय ना त्या वेळेला तुम्हाला 2 एकर असली तर 10 एकर जमीन म्हणून सांगताय आणि हुंडा ओढून घेताय. तुझ्या बापाला ही द्यायला सांग, तुझ्या बापाला ती द्यायला सांग. आणि जेव्हा तुमची सून घरात आली की तुम्ही तिला ही माझं ती माझं म्हणून सगळं आदरच उडवून लावताय. जर सगळं तुम्ही तुमच्यासाठी कमवलं होतं ना तर मग पोराला कटाळ्या सोडायचं ना एखाद्या देवाला, कशाला लग्न करायचं? जर तुम्हाला सून घरात सपादत नसल, तुम्ही सुनाला एवढं परकं समजताय, तिच्यावर एवढी दादागिरी, ह्याला हात लावू नको, ती घेऊ नको, तू ही संपवती ती संपवती करताय ना, तर सोडायचं आपल्या लेकाला कटाळ्या. तुम्हाला कोण पुन्हा येणार होतं बोलायला काय? त्या पुरीच्या घरी गेल्यावर एवढं गोंडे घोळलेले असतात ना, अहो आम्हाला काही नको, फक्त पुरगी द्या आणि तिला आम्ही आमच्या घरची लक्ष्मी म्हणून नेणार आहोत, हिथून गेल्यानंतर ती मालकीन होणार आहे. आणि एकदा का लग्न झालं तर तिला खायचं सुद्धा तुम्ही सोद्यान ठेवत नाही. तिनं हे खाल्लंय, तिनं ते खाल्लंय, तिनं हे केलं. अहो पोटाच्या वर अशा गटले बांधती का काय ती? पोटालाच खात असेल ना. आणि तुम्ही आत्ता तिच्याशी असं वाग.